झाले दक्ष वादळाची चाल अवघ तालुक्याच लक्ष बंडू काका बंडू काका आमदार फिक्स आमचे आमदार फिक्स आमदार फिक्स आमचं यामदार आम फिक्स आम फुल किती गेल किती लाख पुढारी काका आमचा स्वाभिमान नजर करारी हे आल किती गेल किती लाख पुढारी काका आमचा स्वाभिमान नजर करारी नाद नका करू राव एवढ्यात काही छक्के पंज तुम्ही खेळा आम्ही त्यात नाही फुल अँड विचार यंदा जनतेच्याच मक्ष वादळाची चाल अवघ्या तालुक्याचं लक्ष ण्डु काका बण्डु काका आमदार फिक्स हमसे आमदार फिक्स आमदार फिक्स हमसे आमदार तुम्ही आम्हा फरक नाही हुकुमाचा जाय कठोक त्याला तोड नाही फक्त किती पिसा तुम्ही आम्हा फरक नाही हुकुमाचा जाय कठोक त्याला तोड नाही झुंज देड बिगळ वाघ सज्ज होत आहे फार बलदारांचं राज्य येत आहे विरोधात उभ्या त्यांच्या काळ जात दिसत वादळाची चाल अवघ तालुक्याच लक्ष आ, बोलना, बोलना। बन्दु का बोल ना बोल बंडू काका बंडू काकामदार फिक्स आमचे यामदार फिक्सार फिक्स आमचे यामदार फिक्स नार आम्ही या ठिकाणी येऊन गेलो आता नाही कारण आज खऱ्या अर्थाने बोलण्याची गरज निर्माण झाली आहे ती म्हणजे विकासावर दुसरी कालपुरवा एका सन्मान नेत्याने काहीतरी स्टेटमेंट केले त्याच्यावर एक बोलण्याची गरज आहे ते म्हणले की विकासावर बोललं पाहिजे म्हणूनच विकासावर बोलण्यासाठी आज या ठिकाणी उभा आहे मालेगाव तालुक्यात गेल्या वीस वर्षापासून आपण एकाच लोकप्रतिनिधीला परिवर्तनाची लाट निर्माण करून अपक्ष नंतर तीन वेळा शिनावर खरच विकास झाला विकास झाला असता तर या एच्या आग्रा रोडवर आणि अपघात झोडून ज्यांचे काही चूक नाही आशांना मृत्युमुखी पडावं लागलं ते पडाव लागलं का याचा एक प्रश्नाचा उत्तर त्यांनी दिलं पाहिजे विकास खरंच केला असेल तर हा जो बायपास आहे या बायपास गेल्या वीस वर्षात सात ते आठ वेळा डांबरीकरण केलं अजूनही ही ट्राफिक सुरळीत होऊ शकत नाही या गावाला प्रचंड अडचण त्या बायपास मुळे निर्माण झालेली आहे हा खरंच विकास आहे विकास विकास विकास

मित्रांनो स्वच्छ भारत अभियानाचे वर्षांपासून स्वच्छ भारत अभियान राहलं प्रत्येक गावात ओळी फ्री करण्याचा प्रयत्न केला परंतु अजूनही शंभर टक्के हा तालुका शकला नाही हा विकास का तुमचा याच्यावर विस्तृतपणे काका आहे